पाण्याच्या मोटारीची पिन काढताना विजेचा धक्का बसल्यामुळे सोलापुरातील नीलमनगर भागात 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. समृद्धी सिद्धेश हिरेमठ असे मयत झालेल्या शालेय मुलीचे नाव आहे. रविवारी शाळेला सुट्टी असल्याने समृद्धी ही आपल्या आईला पाणी भरण्यासाठी मदत करत होती. त्याचवेळी पाण्याच्या मोटारीची पिन काढताना विजेचा शॉक लागला. शॉक लागल्यानंतर ती खाली पडली. शेजाऱ्यांनी तिला लगेच उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. लाडक्या लेकीच्या मृत्यूचं दुःख आईवडिलांना सहन झालं नव्हतं. शासकीय रुग्णालयात समृद्धीच्या आईवडिलांनी हंबरडा फोडला. समृद्धीला विजेचा धक्का बसला तेव्हा तिची आई सरोजा तिच्या समोरच होती. समृद्धीला वाचवण्यासाठी ती पुढे सरसावली, पण आईचे प्रयत्न व्यर्थ ठरला. तिने जोरात ओरडून मुख्य स्विचमधून वायर काढली, परंतु समृद्धी ही बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. तिला रुग्णालयात नेलं तेव्हा मुलीचा जीव गेला हे ऐकताच शासकीय रुग्णालयात धाय मोकलून आई रडत होत्या. त्यांची काही वेळ शुद्धही हरपली, तर वडिलांनाही 2-3 वेळा भोवळ आली. ते जागीच कोसळले. शुद्धीवर आल्यानंतर माझी समू कशी आहे ते असं म्हणत समूची विचारपूस करत. दरम्यान माय-बापाचा काळीज चिरणाऱ्या आक्रोशाने सोलापूर शासकीय रुग्णालयातील आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आले होते.